आणि अशा पद्धतीनं स्वच्छ ओटा आणि स्वच्छ हॉब. आउट ऑफ स्टॉक असतो नेहमी.
हे मध्ये आउट ऑफ स्टॉक हे ओके.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार आणि काल होता महाराष्ट्रीयन बेंदूर. बेंद्राला पुरणपोळी करतात आमच्याकडे, पण आम्ही केलेली नव्हती. करायची करायची म्हणत केलीच नाही, कारण वातावरणही असं आहे आणि डाळीचं सध्या पचत नाही जास्त, म्हणून आम्ही तो प्लॅन ड्रॉप केला. पण मम्मींनी बैलांची पूजा केली होती मंदिरामध्ये. आज मात्र आम्ही आषाढीची कर बनवणार आहोत, कर तळणार आहोत, कारण हे दोन्ही पदार्थ आमच्या आवडीचे आहेत. एकतर मिक्स पिठांचं थालीपीठ आणि गव्हाच्या आणि डाळीच्या पिठापासून बनवल्या जाणाऱ्या कापण्या, अगदी जुन्या पारंपरिक पद्धतीच्या कापण्या, ज्यामध्ये फक्त गूळ, खसखस, बडीशेप, सुंठ, गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ वापरलं जातं. तर चला, आजच्या दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
हे घेतलं आहे मी गव्हाचं आणि डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ. गावच्या स्टाईलनं कापण्या बनवते आहे. त्यामध्ये तुम्ही प्रमाण पाहिलं असेल पाटीमध्ये आता, तर डाळीचं पीठ थोडं कमी आहे गव्हाच्या पिठापेक्षा. आणि आता हा गूळ पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, गूळ वितळेपर्यंत, सॉरी गूळ बुडेपर्यंत, आणि गूळ छानपैकी वितळवून घ्यायचा आणि गाळून घ्यायचा. गावी मात्र आवर्जून प्रत्येक सण हा अगदी छान व्यवस्थित साजरा होतो. आपण इकडे टाळाटाळ करतो, जसं की मी आज पुरणपोळीसाठी टाळाटाळ केली, म्हणजे काल. तर या कापण्यामध्ये बडीशेप घालायची आहे, भाजलेली नाही, कच्ची बडीशेप जी असते ना ती वाली मिक्सरला बारीक करून अशी भरपूर प्रमाणात छानपैकी या कापण्यांना फ्लेवर येतो या बडीशेपचा. आणि सुंठ टाकायची आहे. मी सुंठ पावडरच यूज करणार आहे, जी मी डीमार्टमधून आणलेली होती ही अशी. अगदी सोपा पदार्थ आहे हा, पण या कापण्यांविषयीची तुम्हाला एक गंमत सांगते. लास्ट इयर या कापण्या कडक झाल्या होत्या, म्हणून यावेळेला आम्ही दोघींनी म्हणजे सासू सुनांनी असं ठरवलं होतं की मऊ झाल्या पाहिजेत. पण झाल्या का? तर नाही, यावर्षीसुद्धा त्या कडकच झाल्या. तर पुढे सांगते मी त्याबद्दल. हे इथं काय मिळते मी आता, तर कापण्यांसोबत असतात धपाटी. तर या धपाट्यांचंच हे मिश्रण मी तयार करून घेते, वेगवेगळ्या पिठांपासून बनवलेलं, जसं की बेसनचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि नाचणीचं पीठसुद्धा आहे माझ्याकडे, म्हणून मी तेही ॲड केलं आहे. त्यामध्ये धणे जिरे पावडर टाकली, ओवा टाकला छानपैकी हातावरती चोळून, भरपूर प्रमाणात कांदा टाकला आहे आणि इथेही लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक याची पेस्ट आहे आणि कोथिंबीरच्या काड्या मी त्यामध्ये मिक्स केल्या आहेत, म्हणून ही अशी पातळ पेस्ट झाली आहे.
नंतर यामध्ये मी थोडीशी पुन्हा वरून कोथिंबीरसुद्धा ॲड केली, म्हणजे जो काही पानांची जी काही पानांची कोथिंबीर असते ती वाली. आणि हे अशा पद्धतीनं मळून ठेवलं आहे. आणि बेंद्राला म्हणजेच महाराष्ट्रीयन बेंदूरची ही जी काही कर असते याला हेच करतात धपाटी आणि kapnya. kapnya मळण्यासाठी जे काही आपण गुळाचं पाणी बनवलं होतं, गुळ वितळवला होता, तो ते पाणी मी छानपैकी गाळून घेतलेलं आहे. म्हणजे जे काही गुळामध्ये जर का काही असेल इम्प्युरिटी तर ती निघून जाईल. कचरा वगैरे कधी कधी असतो ना, तर तो. तर अशा पद्धतीनं आहोंनी मला इथे मदत केली आहे पाटी पकडायला, कारण स्लिप होत होतं ते. आणि तुम्ही बघू शकता सासूबाईंनी म्हणजेच मम्मींनी आता थालीपीठं बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि आजची थालीपीठं सगळी त्यांनी केली, मी जस्ट भाजून घेतली. तर अशा पद्धतीनं रुमालावरती हा रुमाल सतत यूज केलेला आहे हां, त्यामुळं हा असा या कलरचा झालेला आहे आहे. kapnya यावर्षीसुद्धा कडकच झाल्या. तर कसं काय बरं हे असं झालं, तर माझ्याकडून गव्हाचं पीठ जास्त आणि डाळीचं पीठ कमी, तुम्ही सुरुवातीला पाहिलं तर मला माहिती होती बरं का ही रेसिपी, तरीसुद्धा मी काय केलं, सरिताज किचनचा व्हिडिओ पाहिला आणि तिने ते तसं दाखवलं होतं, कारण तिने अगदी पारंपरिक पद्धतीने kapnya केलेल्या दाखवल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये. आणि मी आईला नंतर फोन केला तर आई बोलली की जर का गव्हाचं पीठ जास्त असेल तर kapnya कडकच होणार. डाळीचं आणि गव्हाचं जेव्हा आपण इक्वल प्रमाणात पीठ घेतो ना तर तेव्हा त्या मऊ होतात. तर हे बघा इकडं ह्या अशा पद्धतीने kapnya करणं चालू आहे.
हम्म, सांगा.
तू नाही बोलाय.
हम्म.
इकडं दोन इलायची
हम्म.
बारीक मसाला टी बनवणार आहे मी, मसाला टी. ठीक आहे.
नेहमी तुमचा असाच असतो इलायचीवाला, आम्ही करतो तो अद्रकवाला असतो, तुमचावाला तो विलायचीवाला असतो, इलायचीवाला.
नाही नाही, इलायची नाही, इलायची इलायची नाही.
काय शोधताय आता?
माझे जिन्नस
या तुपांच्या बॉटल्समध्ये मी मसाले ठेवले, तर यामध्ये आहे दालचिनी, लवंग दालचिनी घालून सुरू आहे आता.
थोडीशी जर
आणि सकाळचा आम्ही जो काही
नाही नाही, वातावरण असं झालंय ना थंड, अशा वातावरणात ना दालचिनीचा थोडासा तुकडा टाकायचा,
बर आणि सकाळी आम्ही जी काही करी तळली आहे ना, कर तळली आहे कर, ती इथेच आहे अजून. करूनच आम्ही इतकं कंटाळलो की हे तसंच ठेवलंय.
एक पुरेसं आहे.
एक दालचिनी, इलायची किती घेतली?
इलायची दोन.
दोन,
आता
आणि एक लवंग.
लवंग, आता अद्रक,
अद्रक गुलाबी डब्यात आहे ते बघा, ते खाली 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 खाली, हा ते
छोटासा तुकडा घ्यायचा अद्रकचा, एकदम छोटासा.
झाकणाला स्क्रॅचेस पडतील की.
अद्रक
अद्रक धुवून ठेवलेलं आहे स्वच्छ. हे असं एकसाथ कुटायचं का?
ते उडत नाही.
सविता बघतीयस ना ग, तुझ्यासाठी खास ही रेसिपी शेअर करायची चालू आहे.
स्टीलवाला होता
पण सीपच आहे ना.
सीपच आहे हे, ओव्हन आणि ग्रिलर्स.
हम्म. हे आजचं पार्सल ॲक्च्युली मी मागवून खूप दिवस झालं, कारण ना कधी कधीच हे ॲमेझॉनवरती अवेलेबल होतं, आउट ऑफ स्टॉक असतं नेहमी.
नाही, मध्ये आउट ऑफ स्टॉक. हे युकेचं आहे, युके मॅन्युफॅक्चरिंग.
बघा आता ग्रीन कलर आलाय आणि पहिलंवालं पर्पल कलरचं आहे. काय फरक आहे?
नाही, फरक आहे. हे स्पेशल आहे ओव्हन आणि ग्रिलसाठी, टफ ग्रीज रिमूव्हल आहे.
तर हेच हवं होतं लास्ट टाइम, पण हे मिळालं नव्हतं.
Clean co dot U K.
युकेचं product आहे हे. तर हेच आम्ही सगळं क्लिनिंग करायला वापरतो. फॅन, नंतर चिमणी, हा हॉब. आता हा हॉब मी क्लीन करते बघा. सकाळच्या सगळ्या स्वयंपाकांना किती तेलकट झाले, कारण आजचा स्वयंपाक तेलकट होता ना, थालीपीठं आणि कापण्या. आणि हे पहिलं वालं आहे, हे मिळालं नव्हतं म्हणून मी हे लाईम स्केलवाला मागवलं होतं. पण मी जशी इथं राहायला आली आहे तशी मी माझ्या ह्या फेबरच्या हॉबची आणि या चिमणीची काळजी आम्ही यानेच घेतो, यानेच क्लीन करते मी. हे जातं बरं का आपल्याला एक चार महिने तरी आरामात जातं. टीपनी ओटा छान क्लीन केलेला आहे, हॉब सुद्धा मस्त क्लीन होतो, चकाकी येते मस्त याला. आणि आता आहो चहा करतायत, बघूया आपण त्यांची रेसिपी. कसं ओटा शाईन करतोय ना, म्हणूनच मला सीफ आवडतं.
अर्धा कप पाणी घ्यायचं, फक्त अर्धा कप.
दूध जास्त तिकडे तिकडच्या याच्यावरती ठेवा ना, शेगडीवरती.
हा मग काय, हा नको ह्याच्यावर ठेव.
हम्म ठीक आहे, ठेवा. Chef, master chef Praveen Bhosale.
वाजले.
इथं काय आहे? हं? काय शेफ लोकांचं बोलायला नको, ते त्याला लागलेलं पण वाया जाऊ द्यायचं नाही का?
हम्म.
आ बघू, दाखवा. बर, हा चहा मसाला भोसल्यांचा. सुगरण आवर पटपट, किती ते स्लो.
आपला असंच जास्त क्वालिटी जिथं असते तिथं टाइम लागतो.
बरं मैत्रिणींना सांगा तुम्ही लव्ह स्टोरी कधी देणार आहे? पुढच्या महिन्यात.
ठीक, थोडंसं कम्फर्टेबल एन्व्हायरमेंट पाहिजे.
आ का आता का नाहीये कम्फर्टेबल? पावसामुळं हे झालंय का तुम्हाला?
हा ना,
मूड खराब झालाय का?
नाही टाइम तसा मॅनेज होईना झालाय.
घरात उजेड नाहीये.
बाकी काही नाही, टाइम मॅनेज होत नाहीये.
आता आज बघ ना किती काम होत.
आज कर तळायची होती, काम होतं, इतकं करून टायर्ड झाल्यावर थोडी ना शूट करायला मूड येतो.
पाच सीट कवर खराब होतं, त्याच्यात किती वेळ गेला माझा.
हा हा तुम हो ना. किती चम्मच टाकले?
चार.
किती कपला?
हम्म? तीन कपला चार चमचे.
तीन कप. ठीक आहे. दूध टाकताना आम्ही शूट घ्यायला विसरलेलो आहे. आम्ही दोघंच इथं बोलत उभं राहिलोय. तर इतकं सारं दूध टाकलेलं आहे. पाणी बघायला गेलं तर या टोपाच्या तळाशी होतं आणि नंतर हे इतकं सारं दूध. आता हा छान उकळवला जाणार चहा. अशा पद्धतीनं स्वच्छ ओटा आणि स्वच्छ हॉब पाहवलेलं नाहीये.
चहाला
आहोंनी रेसिपीच्या जोश जोशमध्ये माझ्या हॉबची वाट लावलेली आहे. आणि हे बघा आता इथं दूध सुद्धा उडवायचं चालू आहे. आता बघा हे असं आहे.
मी जसं शिकलो तसं.
हो सर, हो बॉस, तुम्ही जसं शिकवलं तशा पद्धतीनं मी प्रॅक्टिस केली.
हम्म.
किती मार्क्स पडतील मग मला आता?
पेपर तपासतोय अजून, नुसतं बनवून काय, आधी टेस्ट रिझल्ट यायचा आहे अजून.
पण मी फक्त ते चम्मचनं चहा वरखाली केलाय, बस एवढंच केलंय, पूर्ण नाही केलेला चहा मी. गुळाचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं बरं का. तर ही गुळ पावडर आहे आणि ही कोणत्या कंपनीची आहे आठवत नाही आता आम्हाला.
ही बहुतेक ह्याची
कमी कमी गुळ हा, सकाळी तुमच्याकडून जास्त झाला होता अहो. हं, एकच चम्मच टाकायचा बस, थोडंसंच गोड लागलं पाहिजे, एकदम सप्पक सप्पक. आणि हा म्हणजे ही जी काही गुळ पावडर आहे ना, ही डायरेक्ट चहामध्ये टाकून का नाही करायचं, तर चहा फाटतो, म्हणून मग आम्ही हा असा करतो. हं?
सोनाईची गुळ पावडर.
सोनाईचे तर आहोना आठवले कोणती?
सोनाई, सोनाईची गुळ पावडर.
बरं ठीक आहे. मम्मीचा कप घ्या की. आणि असा अर्धा अर्धा कप आम्ही चहा घेतो. अमृता, तू वास्तुशांतीची माझ्या या घराची साडी विचारली होतीस की कशी आहे दाखव. तर हे बघा, ही अशी आहे बेबी पिंक कलरची. आणि तुमच्याकडेही असंच असेल की जेव्हा आपण नवीन घर घेतो आणि नवीन घराची पूजा असते तेव्हा ही जी साडी असते ती आईकडून असते आपल्याला. म्हणजे आमच्याकडे तर असंच आहे, ही साडी आईनं घेतलेली आहे आणि ही अठ्ठावीसशे का एकोणतीसशे रुपयाची साडी आहे. काय अहो, बरोबर ना?
हो.
अशी आहे माझ्या घराच्या पूजेची साडी. माझ्या माहेरची साडी आहे ही, त्यामुळे ही अनमोल आहे. आणि ही मी चॉईस केली होती त्यावेळेला आणि त्यावेळेला खूप गडबड गडबड होती ना, तर आम्ही पटकन गेलो आणि अगदी अर्ध्या तासात बाहेरही आलो साडी घेऊन. तरी छान आहे ना साडी. तर चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.